महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या मनाला छेद करणारी घटना आज मुंबईमध्ये घडलेली आहे. मित्रांनो, हे व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण हे नाहीये की काय घडलंय तिथं. आज हे व्हिडिओ बनवण्याच्या मागचं एकच कारण आहे की महाराष्ट्राची संस्कृती, इतक्या वर्षाची आपली जी संस्कृती आहे, वृद्धांना वृद्धांची सेवा करायची, आपली जी पांडुरंगाने आपल्याला जी संस्कृती शिकवलेली आहे, जे गोष्टी विठ्ठलाचे भक्त करतात, ह्या सर्व गोष्टी महाराष्ट्र विसरून जात आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ती न्यूज तर सर्वांना माहीतच असेल, किंवा आज मी सांगतो तुम्हाला, एक आपल्या आजी जो होत्या त्यांचं नाव होतं यशोदा गायकवाड. या साठ वर्षाच्या आजीला त्यांच्या मुलाच्या मुलाने म्हणजे त्यांच्या नातूने अक्षरशः कचऱ्याच्या ढिगामध्ये टाकून दिलेलं आहे. असं म्हणजे बोलताना देखील असं डोळ्यामध्ये पाणी आणणारी अशी ही घटना आहे. असं विचार तरी कोण कसं करू शकतो? आपलं एक जे आपल्या घरामध्ये समजा एखादं कुत्रं वगैरे ते जरी आजारी पडलं तरी आपण असे अशा पद्धतीची गोष्ट करू शक करू शकायचा करायचा विचार देखील आपल्या मनामध्ये येत नाही. पण आज ही मुंबईमध्ये घडलेली घटना आहे. साठ वर्षाच्या आजीला त्याच्या नातवाने कॅन्सर असल्यामुळे आता तिचा खर्च कोण करणार, एवढा खर्च कुठून आणायचा तिला तिच्या दवाखान्यासाठी, या सर्व रिजन रिझन्सला कन्सिडर करून त्या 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 काय त्याला राक्षस प्रवृत्तीच्या माणसाने ते त्याच्या आजीला कचऱ्याच्या ढिगामध्ये टाकलेलं आहे. मित्रांनो, ही खूप एक हार्ट ब्रेकिंग अशी घटना आहे. आणि त्याच्यानंतर काय झालं की पोलिसांनी त्याची चौकशी केली, तर नंतर समजलं की ती त्याच एरियामध्ये कुठेतरी राहत होती. नंतर मग कचऱ्यामध्ये आणलं. त्याच्या नातवाला, त्याचा नात नातू काय म्हणतोय नंतर की त्या आजीची मानसिकता बरोबर नव्हती म्हणून ती आजी स्वतः जाऊन कचऱ्यामध्ये गेली. असं कोण करू शकतं? म्हणजे किती जरी पागल माणूस असला, किती जरी त्याचं डोकं खराब असलं तरी असा डिसिजन कोण घेऊ शकतं? ती आजी अक्षरशः ते आपल्याकडं कुत्र्याला दगड हाणल्यानंतर कसं कुत्रं किंचाळतं, अशी किंचाळत होती. मग नंतर आसपासच्या लोक आले, तिला उचललं, पोलिसांमध्ये कंप्लेंट केली आणि पोलिसांमध्ये कंप्लेंट केल्यानंतर त्या आजीला बोलत असताना त्या आजीने तिचा ॲड्रेस सांगितला. नंतर तिच्या नातेवाईकांना बोलून घेतलं, नंतर सर्व गोष्टी समोर आल्या. ही गोष्ट एकदम अशी आपली जी संस्कृती आहे ना विद्यार्थी मित्रांनो, आणि जे पण बघतात व्हिडिओ, सर्वांना मला एकच गोष्ट सांगायची की माणूस हा माणूस श्रीमंत कधी होतो? जेवढे पण श्रीमंत लोक झालेत तेवढे श्रीमंत लोक का होतात? कारण जोपर्यंत माणूस त्याच्या घरातल्या, त्याच्या समाजातल्या, त्याच्या आसपासच्या वृद्धांची रिस्पेक्ट करत नाही तोपर्यंत तो माणूस श्रीमंत होऊ शकत नाही. मित्रांनो, काल म्हणजे जी घटना काल घडलेली, तो कचऱ्यामध्ये ती आजी नव्हती, कचरा होता तो माणसांच्या विचारांमध्ये, समाजातील प्रत्येक प्रत्येक जणाच्या विचारामध्ये एक असा काहीतरी गोष्ट असते. आता इथं माझ्यासमोर भगवद्गीता ठेवलेली. म्हणजे मला असं बोलताना पण असं कसं तरी होत आहे मित्रांनो, पण ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुमच्या आजीने, तुमच्या आजोबाने तुमच्या वडिलांवरती चांगले संस्कार केले म्हणून तुम्ही आज चांगल्या पोझिशनवरती आहात, चांगलं जीवन तुम्ही जगत आहात. त्यांनी जर ठरवलं असतं काहीतरी कपट करायचं, असंच काहीतरी नुकसान करायचं दुसऱ्याचं, आपला विचार न करायचा, दुसऱ्याचा विचार न करायचा, फक्त आपलाच विचार करायचा, तर मित्रांनो आणि कोणीच या जगामध्ये असं सुखी राहिलं नसतं. म्हातारपण ही एक शिक्षा नाही, ते आयुष्याची फुलवलेली संध्याकाळ असते. पण आज ती संध्याकाळ एकटेपणात काळोखी होत चालली आहे. ते म्हणजे ते असतात ना संवेदनशीलता किंवा जे भावना असतात त्या हरवल्या म्हणूनच आजी कचऱ्याजवळ सापडल्या. आजी कचऱ्यात नव्हती, कचरा होता तो समाजाच्या विचारांमध्ये. मित्रांनो, वृद्धांना घरातून नाही तर आपल्याच मनामधनं कोणीतरी हद्दपार करते. आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जे पण आता आपण पाहतोय की म्हणजे काही काहींना लहान मुलं आवडत नसतात, पण आपण पण त्या फेजमधनं आलेलो असतो. त्यांचं काहीतरी किरकिर करतात, रडत बसतात म्हणून ते आवडत नसतात, पण आपण पण त्याच फेजमध्ये आलेलो असतो. कुणीतरी आपल्याला पण सांभाळलेलं असतं, म्हणून आज आपण या पोझिशनवरती आलेलो आहोत, म्हणून आपण आज मोठे झालोत. काय काहींना आता काही काहींना आपण आवडत नसतो, पण तरी पण आपले आई वडील आपल्याला असं कधीच म्हणून फील करून देत नाहीत की यार तू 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 काही कामाचा नाहीये किंवा तू असं युजलेस आहेस, आम्हाला आवडत नाहीस. तसंच जे त्यांचे म्हणजे फॉर एक्झाम्पल आता ही आजी आहे, ही आजी आता ते त्याला सर्व जरी झाल्या, त्याला विचारलं की तुझ्या नातवासोबत काय करावं, तर ती आजी कधीच म्हणणार नाही की तुम्ही त्याला शिक्षा द्या, त्याला जेलमध्ये टाका, असं कधीच म्हणणार नाही ती आजी. कारण त्या आजीच्या मनामध्ये भावना आहे. त्या नातवाच्या मनामधल्या भावना जरी संपल्या असल्या तरी आज पण त्या आजीला त्या नातवाची काळजीच असणार आहे. आणि ते असे क्रिमिनल माइंडसेटचे जे आहे त्यांना जेलमध्ये टाकायला पाहिजे. त्यांना मला तर वाटतं की त्यांना जन्मठेपेची शिक्षा दिली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आज या व्हिडिओ बनवण्याच्या मागचं एकच रिझन आहे की अशा पद्धतीच्या गोष्टी आपल्या भारताच्या संस्कृतीला, आपल्या स्पेशली महाराष्ट्राच्या संस्कृतीला एक डाग म्हणून आलेल्या दिसत आहेत. अशा गोष्टी बंद झाल्या पाहिजेत, हीच आमची म्हणजे बंद तर अशा अशा कुठला नियम कडक केल्याने हे बंद होत नाही. हे ॲक्च्युली काय चांगले विचार ऐकल्याने बंद होतात, चांगल्या गोष्टी कानावरती पडल्याने, चांगले संस्कार विद्यार्थ्यांमध्ये तुमच्या दिल्याने या गोष्टी थांबू शकतात, अशी आमची इच्छा आहे. विद्यार्थ्यांना तुम्ही चांगल्या गोष्टी शिकवा, वाईट गोष्टी कधीच शिकवू नका की यार त्याला त्याच्यासोबत काहीतरी स्कॅम करून त्याचे पैसे घ्यायचे किंवा ह्याला धोका द्यायचा आहे, अशा गोष्टी कधीच पालकांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना शिकवू नाहीत. उलट म्हणजे कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, आपलं थोडंफार गेलं तरी चालेल, पण समोरच्याचं काय नुकसान होऊ नये. म्हणजे माझी पर्सनली ही माइंडसेट आहे, तुम्हाला तर सर्वांना माहीतच असेल. पुरातन काळातले जे पाटील लोक होते त्यांचे असे होते की आपलं घर रस्त्यावर आलं तरी चालेल, पण समोरच्याचं काय नुकसान व्हायला नको. अशा पद्धतीचे लोक आज पण म्हणजे महाराष्ट्रात आहेत. तर मला पण असं वाटतं की तुम्ही तुमचं काही नाही जरी गेलं तरी काय नाही, पण समोरच्याचं नुकसान नको. आता आमचा माइंडसेट वेगळा असतो, आमचा म्हणजे माझा पर्सनली तर खूप वेगळा आहे की मी समोरच्याचं नुकसान कधीच करू शकत नाही, काही कसल्या परिस्थितीमध्ये. एक वेळेस माझं नुकसान होऊ दे, माझ्या हातात खिशातले दहा हजार रुपये जाऊ दे, पण समोरच्याचं अजिबात नुकसान झालं नाही पाहिजे, हे आपला माइंडसेट असतो. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की कधी कधी देव आपल्याला खूप जास्त गोष्टी देत आहे. आता माझ्या इच्छे काही मुलं, तुम्हाला सांगायला अत्यंत सॅड वाटतं की माझ्या वर्गातला मुला मुलगा दारू पित होता, गुटखा खात होता, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला परवाच. आता ती ते तसल्या गोष्टी मी शेअर करू शकत नाही जास्त, पण खूप जवळचा मित्र होता. म्हणजे ह्या सर्व गोष्टी मला असं वाटतं की या आपल्या सराउंडिंगमुळेच पॉसिबल होतात. तर अशा पद्धतीच्या गोष्टी म्हणजे चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.